राष्ट्रवादी फुटली आणि अजित पवारांसोबत छगन भुजबळ हे बाहेर पडले. परंतु 2024च्या निवडणुकीपूर्वी त्यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे भूमिका बजावली त्यामुळे ते चर्चेत आले. आपण महायुतीचं सरकार आल्यानंतर पुन्हा मंत्री बनू या अपेक्षेने अजित पवारांसोबत आलेले छगन भुजबळ यांची निराशा तेव्हा झाली जेव्हा नवनिर्वाचित फडणवीस सरकारमध्ये छगन भुजबळ यांचा पत्ता कट झाला. आपल्या या पत्ता कट होण्याच्या कारणामागं सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि खुद्द अजित पवार हेच आहेत असं छगन भुजबळ यांनी सांगितलं. आज 18 डिसेंबर रोजी आपण बैठक घेऊन वेगळा निर्णय करू अशी घोषणा छगन भुजबळ यांनी केलेली होती. परंतु तसं काही न करता त्यांना सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि अजित पवार यांची जी आहे ती भेट होऊन काही वेगळा मार्ग निघतो का याचीच आशा लागलेली दिसते आहे. फडणवीस आपल्या मंत्रिपदासाठी आग्रही होते असं आतली बातमी आपल्याला कळाली असल्याचं छगन भुजबळ यांनी सांगितलेलं आहे. अनेक पक्ष फिरून आलेले छगन भुजबळ अजित पवारांसोबत किती वेळ रमतात की पुन्हा भारतीय जनता पक्ष जो एकमेव असा पक्ष उरलेला आहे की ज्या पक्षामध्ये छगन भुजबळ हे कधी नव्हते, त्या भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन आपली राहिलेली कारकीर्द संपवतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरलेलं आहे. अशाच बातम्यांसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.